नमस्कार. तुम्ही आज जे काही अमूल्य असं मार्गदर्शन केलं, आता ही मुलं आठवीपासूनची सर्व आहे, बारावीपर्यंतची आहे, त्यामध्ये अकरावीची मुलं अजून यायची आहेत. पण आता जे काही स्पर्धा वेगवेगळ्या सांगितल्या, सगळ्या मुलांचं दहावीनंतर एक ठरलेलं असतं, जेईला जायचं आहे मला, त्यासाठी मला सायन्स घ्यायचं आहे, नीटला जायचं आहे मला सायन्स घ्यायचं आहे. पण ह्या ज्या काही तुम्ही एक्झाम सांगितल्या त्याच्या डिटेल्स अजूनही आम्हाला थोड्याशा आवश्यक वाटत आहेत मुलांच्या दृष्टीने. कारण का कोणती परीक्षा म्हणजे दहावी म्हणजे खूप क्षुल्लक असं समजतात, बारावी म्हणजे पण क्षुल्लक, पण त्यामध्ये सुद्धा आपण राज्य शासनाच्या असो किंवा केंद्र शासनाच्या असो ज्या एक्झाम क्लिअर करून आपण त्या पदावर सुद्धा आपण जाऊ शकतो, हे अजूनही काही मुलांना कळलेलं नाही. तर ह्या परीक्षा ज्या आहेत अजून थोड्या आम्हाला डिटेल्समध्ये मिळाल्या तर आमच्या मुलांसाठी खूप ते अमूल्य असं मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.
एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या मॅडमसाठी.